जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनेलवर मी प्रवीण जाधव आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहोत नाशिक या तीर्थक्षेत्रातील तपोवन या भूमीत. या ठिकाणी लक्ष्मण शेषनागाचे अवतार असलेले लक्ष्मण महाराज यांनी शूर्पणखेचे नाक कापले होते, ते हे ठिकाण आहे. या ठिकाणाची आपल्याला माहिती मिळावी म्हणून मी व्हिडिओ बनवत आहे, तर आपण बघून घ्या. या ठिकाणी लक्ष्मणाने शूर्पणखेचे नाक कापले. नाशिकमधलं हे ठिकाण आहे. त्या ठिकाणी लक्ष्मण जी आणि शेषनाग अवतार, म्हणजे लक्ष्मणाचा जो अवतार आहे शेषनागाचा, आता हे मंदिर आहे. मूर्ती जरा व्यवस्थित असं करून हे अख्ख्या भारतात एकच मेवच असं मंदिर आहे की ही शेषनागाच्या रूपात बांधलेलं मंदिर आहे लक्ष्मणाचं, असं कुठंच मंदिर नाही. शंकराचं मंदिर या ठिकाणी भगवान शिवशंकराचं एक मंदिर आहे, छोटंसं मूर्ती आहे शंकराची, त्याचं एक आपण दर्शन करू. या ठिकाणी मारुतीचं या ठिकाणी मारुतीचं सुद्धा भव्य आणि अत्यंत सुंदर मूर्ती मित्रांनो. या ठिकाणी रावणाची बहीण शूर्पणखा हिचं नाक कापलेलं आहे लक्ष्मणाने. प्रभू रामचंद्रांची त्याला आज्ञा होती, त्या पद्धतीने लक्ष्मणाने ते नाक कापलेले. हे हे ठिकाण आहे आणि ह्या ठिकाणाहूनच खऱ्या अर्थाने रामायणाला सुरुवात झाली. रामायणामध्ये एक प्रकारचा यू टर्न हितनं झालेला आहे मित्रांनो. त्या पद्धतीने ही अशी एक घटना झालेली या ठिकाणी. तर मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.